मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. शिवसेना या पक्षाच्या वतीने नाशिक महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 10 मधून लढण्यासाठी इच्छुक असलेल्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे यांच्या हस्ते नारळ फोडून हा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 10 मधील गणपती मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री विलास अण्णा शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना स्वर्गीय सुदामदादा नागरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, धीरज भाऊ शेळके, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, अरुण भाऊ घुगे, विक्रम अण्णा नागरे, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे, योगेश दैतकार, आशिष सुराशे, किरण बडे, अभिजित शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी. एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खींच के तान धनुष्यबाण, तुमचा आमचा जीव की प्राण धनुष्यबाण, प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण.
घ्या, हातात घ्या ना.
काका, लक्ष राहू द्या. धनुष्यबाण.
नागरिकांची आगे बढ़ो. आणि भगिनींनो, लक्षात ठेवा. आगे बढ़ो, आगे बढ़ो. अधिकृत उमेदवार अरुण भाऊ घुगे.
काका, लक्ष असू द्या.
ऍडमिशन असेल, दवाखान्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असेल, ताई तुमच्यासाठी बोलतोय, पाण्याचे प्रश्न असतील, मुलांच्या ऍडमिशनचे प्रश्न असेल, कुठलंही काम असू दे, आपण हक्काने जर आपण कोणाकडे जात असतो, तो पहिला आपल्या जर डोळ्यासमोर करून दिसत असेल की आपल्या अडचणी कोण सोडू शकतं, तर आपल्या डोळ्यासमोर शिवसेना येतो. याचं कारण असं आहे, शिवसेनेचे प्रत्येक आम्ही जे काही घडलो आहोत, या महाराष्ट्र राज्याचे लाडके तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि या महाराष्ट्रातील करोडो बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे ज्या पद्धतीने काम करताय, जी शिकवण त्यांना वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिलेली आहे, आनंद दिघे साहेबांनी दिलेली आहे, म्हणून एक शाखा प्रमुख असलेला कार्यकर्ता नगरसेवक, सभागृह नेता, मंत्री आणि या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला. हे फक्त कामाच्या ताकदीवरती.
आणि मग या निवडणूक आल्यानंतर आपल्याला सुद्धा आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आणि अडचणी सोडवण्यासाठी रात्री बेरात्री आपल्याला कधी अडचणी येतात, त्यावेळेस आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायची संधी असते. आणि यापूर्वी आपण या ठिकाणी आमच्या दोन भगिनींना संधी दिलेली आहे, परंतु माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. मी माझ्या शेजारच्या आपल्या प्रभागामध्ये गेल्या 15 वर्षापासून कॉर्पोरेटर आहे, नगरसेवक आहे, पण माझ्या प्रभागातल्या नागरिकांनी ठामपणे विधानसभा असो, लोकसभा असो, प्रत्येकाला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे आपला लोकप्रतिनिधी निवडण्याचा. परंतु महानगरपालिकेच्या निवडणुका या आपल्या कुटुंबातल्या जिव्हाळ्याच्या निवडणुका असतात, आपल्या कौटुंबिक दिनचर्याच्या ज्या काही अडीअडचणी सोडवण्याच्या लोकप्रतिनिधींच्या निवडणुका असतात. आणि त्यामुळे माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, आपल्या हक्काचा माणूस निवडण्याची ही आपल्याला संधी आलेली आहे. रवी भाऊ यांनी सांगितलं की ज्या
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.